नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या भागामध्ये आपण पाहिलं की कला अद्वैतला शोधत असते, परंतु अद्वैत तिच्यासमोर दिसत नाहीये. इतक्यात अद्वैत तिथे येतो आणि ती त्याच्याकडे पाहते. अद्वैत म्हणतो, अशी काय बघतेस ग? ती रागात म्हणते की कुठे गेला होतास, कुठे गेला होतास तू ही मला न सांगता. पुढे अद्वैत तिला म्हणतो की हे कपडे घालून कुठे जातो माणूस? तिथेच गेलो होतो. पुढे तो म्हणतो की मी ज्यावेळेस गेलो होतो ना त्यावेळेस तू झोपली होतीस आणि नुसती झोपली नव्हतीस तर फ्लाईट्स लँड होतात ना त्या टोनमध्ये घोरत होतीस आणि तुला उठवलं असतं तर कटकट केली असती, पळून नव्हतो गेलो मी कुठे, असे अद्वैत तिला म्हणतो. कला म्हणते की पण अद्वैत म्हणतो माझ्याबद्दल चौकशा करायच्या नाही आहेत. हे सगळं ऐकून आबा हसत असतात. पुढे अद्वैत आबांना म्हणतो की आबा गुड मॉर्निंग. आबा म्हणतात सुप्रभात. अद्वैत तिथून त्याच्या रूममध्ये जातो. इकडे आपण पाहतो की अद्वैतसाठी कला ही किचनमध्ये येते आणि कॉफी बनवण्याची तयारी करत असते, परंतु तिच्या डोक्यामध्ये फक्त अद्वैतचे विचार असतात. हा अजून का नाही खाली आला, यायचं ना पटकन आपापलं उरकून, असं ती म्हणत असते. अजून कसं खाली आलं नाही आहे, यायला हवं होतं एवढ्या वेळात. या वेळामध्ये तिला दूध उत गेलेले समजत नसतं, परंतु ती पूर्णपणे अद्वैतच्या विचारामध्ये असते. तर बघूया कशा पद्धतीने आपल्यासमोर येत.